आता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली. वारी या शब्दाचा अर्थ हा आहे, प्रत्येक पावला परत पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं नाम घेत चालायचं. प्रत्येक पावलाला यज्ञ घडतो, कोटी यज्ञाचं फल प्राप्ती होते महाराज. एवढं वारीचं महत्व आहे. आणि काल सांगून गेलो मी की जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही. मग काय ते आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. पहिले पंढरपूरची रचना झालेली आहे. पंढरीश पांडुरंग परमात्मा पहिल्यापासून तिथे युग 28 युग झाले, त्या 28 युगापासून तो तिथे फक्त अदृश्य होता. आज तो दृश्य भावानं पुंडलिकासाठी आलेला आहे. हा, वेगवेगळे रूप धारण करून परमात्मा भक्तांच्या कार्य करण्यासाठी तत्पर झालेला आहे. आज कलियुगा माझारी त्या परमात्म्याचं करावे कीर्तन, त्या परमात्म्याचं नामचिंतन करत राहावं, तेच आपल्या सोबत येणार आहे, इतरत्र काही सोबत येणार नाही. म्हणून कथेची सामग्री हा विषय आज घेतला. कथा हीच सामग्री आहे, म्हणून अशीच. कटेवरी हात विटेवरी तो हा उभा राहिला, पुंडलिकासाठी कलियुगी प्रगट हा झाला. संतांचे मेळी खेळतो खेळी, नामदेवा हाती जेवला विठू उभा पाहिला मी, विठू उभा पाहिला मी. पंढरीश पांडुरंग परमात्मा महाराज भगवंत समोर येऊन उभे राहिलेले आहेत. भगवंताला पाहता बरोबर साष्टांग नमस्कार केला. तेव्हा कसे आलात आपण? वरम ब्रोही, काय लागतं ते मागून घे. प्रभू, आम्ही साधू संत तप एवढ्यासाठीच करतो, ध्यान धारणा याच्यासाठीच करतो, प्रत्याहार याच्यासाठीच करतो की हे प्रभू भक्त केवळ आणि केवळ तुझ्या चरणाचे दास व्हावे, सायुज्यता प्राप्त व्हावी यासाठी, याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काही नको. भगवंत म्हणायला लागले, दिली तुला चरणारविंदावर माझ्या जागा दिली, पण काय देवा, तुला विवाह करायचा आहे.
तुला विवाह करायचा असं म्हणता बरोबर भगवंताला हात जोडले कर्दमाने म्हणायला लागले, तेव्हा संसार चक्रकथनात ग्रसता प्रणित, या संसाराच्या चक्रामध्ये आम्हाला टाकू नका देवा, आम्ही संन्यासी आहोत, आम्ही विरक्त आहोत. विरक्ताना विरक्तेषु, आम्ही विरक्त आहोत, आम्हाला या संसाराच्या चक्रामध्ये टाकू नका. कारण काय, संसारात का घाबरतात एवढे लोक संसाराला? सर्वांना प्रमाण माहिती आहे. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शूनी पाठी लागले उढाळ, आता शरण जाऊ. चल ना मग नदीच्या पलीकडच्या तीरावर जाऊ. नदी होती एक आडवी, नदीच्या पलीकडल्या तीरावर गेले, ढग ओथंबून आलेले होते, दाटून आलेले होते, काळे कुट्ट ढग. त्यातला राम म्हणायला लागला, हे बाय, म्हणे बा पूरगीर आला, वर पाऊस गिऊस पडला तर पूर येऊन जाईल नदीला, आपल्याला पलीकडे जा. म्हणे तुला पोहता येते की नाही? म्हणे हो, मलाही पोहता येते, आपण कट्टर कोण आहे, काही काळजी करायची नाही, आपण नदीच्या पलीकडे जाऊ. बसले जाऊन तिथे, ते कट्टल का बंडल काहीतरी म्हणतात त्याला, बिडीचं काय ना ते असं, हा ते बंडल का बिंडल काहीतरी म्हणतात, ते समोर ठेवलेलं आहे मस्त. एक एक बिडी काढायची, पेटवायची, प्यायची, असे चार चार दोन दोन चार चार बिड्या पिणं झाल्या त्यांच्या. तेवढ्यामध्ये खरोखर वरच्या दिशेला पाऊस पडला आणि नदीला पूर आला. आता या दोघांना घराकडे निघायचं, पोहणारे कट्टर, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. पण तेवढ्यामध्ये एक घोंगडी वाहताना दिसली. काय होतं? घोंगडी. त्यातलं तो श्याम म्हणायला लागला, हे पाय गड्या, घोंगडी तर मी जाऊच देत नाही, मी घोंगडी पकडायशिवाय राहत नाही. हा म्हणे जाऊ दे ना बे, घोंगड्या आपल्या इथे काय कमी आहे. अरे नाही, पण मग नवी कोरी घोंगडी दिसते ना, चांगली चमचम चमकून राहिलेली आहे, मी त्याला पकडल्याशिवाय राहत नाही त्या घोंगडीला. असं म्हणून त्यानं नदीमध्ये झेप घेतली आणि घोंगडीला पकडायला गेला, पण ती घोंगडी नव्हती, ती अस्वल होतं. आता ते घोंगडी पकडायला गेलेला हा श्याम त्या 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 घोंगडीला सोडायला तयार आहे हो. दृष्टांत संपला. अस्वल सोडल का त्याला? त्यानं घट्ट मिठी मारली ना अस्वलानं. आता हा लाख सोडायला तयार आहे, पण तो सोडायला तयार नाही. तसा संसार आहे महाराज त्या अस्वलासारखा, एकदा चिकटला की सोडत नाही. आपण लाख सोडू त्याला, पण तो सोडायला तयार नाही. मग सोडायचं माध्यम नाही, सोडायची गरज नाही. संसारी असावे असोनी नसावे, संसारामध्ये राहायचं पण कमळाच्या फुलासारखं राहायचं, संसाराचा गंध लागू द्यायचा नाही. आता आपल्याला काय काम आहे? आता मुलं मोठाले झालेली आहेत, त्यांना त्यांचे लग्न करून दिलेले आहेत, सगळं व्यवस्थित चालू आहे. करा तुमचं तुमचं, आम्हाला फक्त व्यवस्थित कपडे द्या, 2 टाईम जेवायला द्या, उपास असला की फराळाचं द्या, कुठे तीर्थाला जायचं असलं की आम्हाला पैसे द्या खर्चायला, बस एवढंच काम राहिलेलं आहे आपल्याला. काय गरज आहे आपल्याला आता?
त्या कर्णानं सुद्धा भीष्माचार्याबद्दल दुर्योधनाला म्हटलं होतं की आता तरी म्हातारा घेऊन यावा घरी, घे धनु हिसकुनी जपमाळ दे करी. ते म्हातारा झाले म्हणजे आता सेनापतीच्या लायकीचं राहिले नाही. आता तरी म्हातारा घेऊन यावा घरी, आता तर घेऊन ये. अरे आपलं किती सैन्य मारलं जाऊन राहिलं रे, पांडवांचं एकही सैन्य मारलं जात नाही, आता तर त्याला घरी घेऊन ये. त्याचं कार्य, त्याचं काम काय आता? घे धनु हिसकुनी जपमाळ दे करी. त्याच्या हातात काय द्यायचं? It is a retirement. हा, 10, 20, 30 फिर चक्की लेके 20, कुछ लेना देना नहीं. पूर्वीसारखं 100 वर्षाचं आयुष्य थोडी राहिलं महाराज. 60-70 कार्यक्रम आटोपला, रिझर्वेशन झालेले, तिकीट फाटलेले.